महाराष्ट्र राज्य वक्फ सदस्य समीर काझी गेवराई पीर गैबी साहेब दर्ग्याची केली पाहणी. सुमारे चारशे ते पाचशे वर्षापूर्वीचे गेवराई येथील पीर गैबी साहेब दर्ग्याचे घुमर बुरुज अर्धवट पडले. लवकरच नाहरकत प्रमाणपत्र देण्यात येईल व शासनदरबारी दर्ग्या विकासासाठी पाठपुरवठा करू. महाराष्ट्र राज्य वक्फ सदस्य समीर काझी. गेवराई शहरातील वक्फ मंडळांतर्गत असलेले पीर गैबी साहेब दर्ग्याच्या घुमट बुरुजची दुरुस्तीसाठी महाराष्ट्र राज्य वक्फ सदस्य समीर काझी यांच्याकडे मागणी केली. नाहरकत प्रमाणपत्र संबंधित नगर परिषदेस तात्काळ द्यावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. गेवराई शहरातील रंगार चौक येथील वक्फ संस्थेअंतर्गत असलेल्या पीर गैबी साहेब दर्ग्याची नोंद महाराष्ट्र शासन राजपत्र नु. क्रम एकोणसत्तर भाग अपान क्रम दिनांक एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहात्तर वर नोंदणीकृत आहे. सदर दर्ग्याचे घुमर बुरुज अर्धवट पडले असल्याने ते धोकादायक स्थितीत आहे. नगर परिषद गेवराई यांनी दि. पाच डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पत्रान्वये कळवले व त्यावर वक्फ संस्थांमार्फत स्थळ पाहणी व पंचनामा करण्यासाठी संबंधितांना निर्देशित केले. त्यावर संबंधित लिपिक यांनी दि. आठ डिसेंबर दोन हजार बावीस रोजी स्थळ पाहणी व पंचनामा करून सविस्तर अहवाल सादर केला आहे. सदर दर्ग्याच्या अर्धवट पडलेल्या घुमट बुरुजाची नियमाप्रमाणे दुरुस्ती काढण्याबाबत आपण आपल्या महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळामार्फत निधी उपलब्ध करून द्यावा अथवा मुख्याधिकारी नगर परिषद गेवराई यांना सदरील दर्ग्याच्या अर्धवट पडलेल्या घुमट बुरुजाची दुरुस्ती काढणे व नियमाप्रमाणे बांधकाम करण्यासाठी व शासन स्तरावर निधी उपलब्ध करून घेण्यासाठी आपण नाहरकत प्रमाणपत्र संबंधित नगर परिषदेस तात्काळ द्यावे अशी मागणी केली आहे. पाहणी करत्यावेळी महाराष्ट्र राज्य वक्फ सदस्य समीर काझी, शिवराज पवार, राजेंद्र राक्षस भुवनकर, माजी उपनगराध्यक्ष जेडी शाह, याहिया खान, मौलाना शब्बीर अशरफी, माजी नगरसेवक फेरोज अहमद, शेख उस्मान डांगे, मुजावर या आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज इथे मी व्हिजिट केली दर्गामध्ये. काल मला जे डी शाह साहेबांचा फोन आला होता की इथे एक दर्गा आहे, बुर्ज आहे, जे पड एकदम पडलेल्या अर्धवट पडलेल्या अवस्थेत आहे आणि ते संपूर्ण जर पडलं तर ब लोकांची किंवा जीवितहानी होऊ शकते. म्हणून मी सकाळी लवकर आलो आणि पाहणी केली. इथं माननीय आमदार जे आहेत त्यांचे पुतणे यांची भेट झाली. त्यानंतर येथील मुफ्ती साहेब मौलाना यहिया खान हे सर्वांच्या उपस्थितीत चर्चा झाली. हे बुर्ज संपूर्णपणे खराब झालेले आहे, कधीही पडू शकते. म्हणून यासंबंधी मी फोटोग्राफ काढून माननीय आमदार साहेबांनी जे पत्र दिलेले या बाबतीत की हे काढण्याची परवानगी जर मिळाली तर याच्या विकासाकरिता आम्ही निधी उपलब्ध करू, याबाबतचं पत्रही मी वाचलं दिलेलं आणि मी पुढे सी ओ साहेबांना फॉरवर्ड केलेलं आहे. आमच्या लवकरच याच्या बाबतीत आम्ही नाहरकत इश्यू करू आणि याच्या विकासासाठी पण पुढील पाठपुरावा शासन दरबारी करू.
धन्यवाद.